HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
तुम्ही स्वतः दादाभाऊ शेत आणि नियोजन असं पाहिजे, बरोबर? आपण चॅलेंज स्वीकारलेलं आहे की सगळ्या कोणते काय बी वाटू दे, कोणते काय बी हे होऊ दे, परंतु मी जसं बोललो की आपल्याला कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नसते आणि जे काही करायचं ते आपण खुलेआम करत असतो. नाशिकची जागा ही आपल्या सगळ्यांच्या प्रतिष्ठेची जागा आहे आणि म्हणून आणि तिथलं पालकमंत्रीपद आपल्या मालेगाववर जबाबदारी आहे, तर त्यामुळे तिथलंही जबाबदारी आपल्याला पार पाडायची आहे. सगळ्या प्रचाराचा सारांश जर म्हटला तर मला विश्वास आहे शिर्डी लोकसभेचे महायुती शिवसेनेचे उमेदवार सदाशिव लोखंडे ते शंभर टक्के निवडून येतील. आजच्या बैठकीच्या निमित्ताने एक गोष्ट आपल्याला स्पष्टपणे मी नमूद करू इच्छितो. होऊ शकतं की स्थानिक पातळीवर काही किंतु परंतु असतील, ते किंतु परंतु मालेगाव तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वादाने आपल्या मालेगाववर जी काही मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे त्या जबाबदारीचं भान ठेवून आपल्याला ते सगळं पोटात घालायचं आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. इंडियन्स बुटीक, मोसम पूल, सटाणा रोड, मालेगाव.
येणाऱ्या वीस तारखेला लोकसभेचं मतदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपण साहेबांनी दिलेल्या सूचनांचं सर्वांनी तंतोतंत पालन करावं अशी देखील विनंती मी उपस्थित सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांना मी या ठिकाणी करतो. आपण अतिशय अल्पावधीत काल फोन झाले आणि आज आपण अतिशय मोठ्या संख्येने उत्साहाने साहेबांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी पुनश्च एकदा आपले आभार मानतो व सहर्ष स्वागत देखील या ठिकाणी करतो.
प्रचार वाह प्रचारचा नारळ वाहण्याचा कार्यक्रम आदरणीय दादासाहेब आणि बाबांच्या उपस्थितीमध्ये, शिवसेना आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये नारळ वाहण्याचाही कार्यक्रम झाला.
या महायुतीमध्ये असताना भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना आपली असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला या महायुतीचं प्रामाणिकपणे काम करायचं आहे. धुळे लोकसभा मतदारसंघातील सुभाष भामरे यांना आपल्याला प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आणि आपला मालेगाव तालुका या सगळ्या काही विभागामध्ये आपला मालेगाव मतदारसंघ जास्तीत जास्त कसं मतदान टाकल आणि मतदान पाडून घ्यायचंय हे सर्व शिवसैनिकांनी आपण याच्या
आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही लोकसभेच्या निवडणुका संपन्न होत आहेत, देशात संपन्न होत आहेत, त्यापैकी शिर्डी लोकसभा कालचा त्या लोकसभेचं मतदान संपन्न झालं. आधी पहिल्या टप्प्यामध्ये यवतमाळची जबाबदारी आपल्या मालेगाववर होती. साधारणपणे मला वाटतं एक चार पाच दिवस दोन टप्प्यामध्ये यवतमाळला आपण दिले होते आणि नंतर शिर्डीची जबाबदारी पूर्ण वेळ आपल्या मालेगाववर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जबाबदारी दिली. सगळ्या प्रचाराचा सारांश जर म्हटला तर मला विश्वास आहे शिर्डी लोकसभेचे महायुती शिवसेनेचे उमेदवार सदाशिव लोखंडे ते शंभर टक्के निवडून येतील. वीस तारखेचा जो पाचवा टप्पा आणि महाराष्ट्रामध्ये वीस तारीख ही शेवटचा टप्पा आहे, तर पार धुळ्याच्या पासून तर मुंबईपर्यंत आणि महत्वाच्या लोकसभांच्या जागेंचं मतदान संपन्न होणार आहे. आता वेळ कमी आहे आणि म्हणून या कमी वेळेमध्ये आपल्याला सर्वांना महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करायचा आहे आणि जास्तीत जास्त मतदान आपल्याला करून घ्यायचं आहे. आजच्या बैठकीच्या निमित्ताने एक गोष्ट आपल्याला स्पष्टपणे मी नमूद करू इच्छितो. होऊ शकतं की स्थानिक पातळीवर काही किंतु परंतु असतील, ते किंतु परंतु मालेगाव तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वादाने आपल्या मालेगाववर जी काही मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे त्या जबाबदारीचं भान ठेवून आपल्याला ते सगळं पोटात घालायचं आहे आणि ते पोटात घालून आपल्याला महायुतीचा धर्म, महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांना आपल्याला निवडून आणायचं आहे.
आता या दिवसांमध्ये नाशिक लोकसभेची पण जबाबदारी आपल्यावर आहे. आता शिर्डीला होतो तर मग दादा भाऊ मालेगावले नाही, मग काय शे उगाच. आणि आबासाहेब म्हणजे मला अभिमान वाटतो आपल्या या कुटुंबाचा. काही लोक तर म्हणजे समोरच्या उमेदवाराचे अगदी कुटुंबातले नातेवाईक आहेत, कुटुंबातले, ते त्यांना भेटायला जर गेले तर त्या कुटुंबातला, आपल्या कुटुंबातला जो सदस्य आहे तो स्वतः फोन करून सांगतो की दादाभाऊ सकाळ कोणीतरी काय सांगाईल आणि मग समज गैरसमज होतील. म्हणजे आपलं कुटुंब इतकं पथ्य पाळतं, मग आपल्याला कोणाच्या सर्टिफिकेटची गरज काय आहे का नाही? आणि मला आज काही बोलायचं नाहीये कोणाच्या विषयी. मी सांगितलं की आपण ज्या पदावर आहोत त्या पदावर आपली जबाबदारी आहे की पोटात घालणे, आपण सगळं पोटात घालतो. आता एक वाजेपासून मी परत नाशिकला चाललो, म्हणजे तुम्हाला माहित पाहिजे नाशिकची जागा ही आपल्या सगळ्यांच्या प्रतिष्ठेची जागा आहे. आणि म्हणून आणि तिथलं पालकमंत्रीपद आपल्या मालेगाववर जबाबदारी आहे, तर त्यामुळे तिथलंही जबाबदारी आपल्याला पार पाडायची आहे. उद्या पंधरा तारखेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची पिंपळगावला सभा आहे. परंतु मुख्यमंत्री महोदयांचे आदेश आहेत की नाशिक मधून पण मोठ्या प्रमाणात तिकडच्या भागाचे शिवसैनिक असतील, महायुतीचे कार्यकर्ते असतील, तिकडचे नागरिक असतील, तर त्यांनी पण त्या सभेला यायचं आहे. आता परत इकडे पण काही सभा लागतील वरिष्ठ नेत्यांच्या, तर वेळ आपल्याकडे कमी आहे. तालुक्याच्या दोन भागांमध्ये आपण सभा लावून घेऊ. एक सभा झोडग्याला ठेवू, एक सभा दाभाडीला ठेवू, म्हणजे अर्धा अर्धा तालुका कव्हर होऊन जाईल आपला. आणि शहराची एके दिवशी सभा लावून घेऊ, आहे का नाही? सोळा तारखेला आपण दाभाडी आणि झोडगे करून घेऊ आणि जसं वेळ मिळाला सतरा तारखेला वाटल्यास सतराला शहराची लावून घेऊ. आणि ही ह्या ज्या काही दोन सभा होतील आणि नंतर शहराची तिसरी सभा, म्हणजे परत आपल्याला सांगण्याची वेळ नाही आली पाहिजे. आणि या सभांना तुम्ही आता स्थानिक पातळीवर नियोजन तुम्ही स्वतः दादा भाऊ शकत आणि नियोजन असं पाहिजे, बरोबर? आपण चॅलेंज स्वीकारलेला आहे की सगळ्या कोणते काय बी वाटू दे, कोणते काय बी हे होऊ दे, परंतु मी जसं बोललो की आपल्याला कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नसते आणि जे काही करायचं ते आपण खुलेआम करत असतो, है का नाही? तर ज्या काही सभा होतील तर ती तुमची जबाबदारी असणार आहे, कारण मला वेळ कदाचित मी नाशिकवरून डायरेक्ट सभेला येईल, आपल्याला नाशिकची पण जबाबदारी आहे आणि तुमले बी ज्या वेळेस शक्य होईल तर नाशिकला एक चक्कर मारायचे सगळं आपले जे काही नातं गोतं असेल, जे काही मित्र परिवार असेल, एक एक मत महत्वाचं आहे आपल्याला. आणि म्हणून ज्याला ज्याला नातं गोतं मित्र परिवार सगळ्यांचाच आहे, तर त्यांना सुद्धा नाशिकला तुम्हाला पण वेळ द्यायचा आहे. आणि वीस तारखेचं आपलं मतदान आपल्याला प्रामाणिकपणे महायुतीला त्या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. सगळ्या गोष्टी पोटात घालून घ्यायच्या आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.